H M Ghatmatha news.
आता जे तीन दिवस झाले तुरचीत एक प्रकरण चाललंय, जे एक आंदोलन चाललंय, त्यात तुम्हाला काय वाटतं, या आंदोलनात काय?
ज्यावेळेस आंदोलकांनी फेब्रुवारी महिन्यात ह्या वर्षाच्या
हं. हा.
ग्रामपंचायतीत जेम पोर्टलवरून खरेदीत भ्रष्टाचार झालाय अशी तक्रार दिली. तक्रार दिल्यानंतर त्या अनुषंगानं पंचायत समिती, जिल्हा परिषद स्तरावर तज्ज्ञ व्यक्तींच्याकडून येऊन चौकशी झाली. चौकशीचा अहवाल आला. अहवाल आल्यानंतर ज्या काही त्रुटी आहेत त्या संदर्भात आमच्या गावचे जे ग्रामविकास अधिकारी आहेत, सन्माननीय अजित माने साहेब, त्यांना लेखी खुलासा मागितला. त्यांनी तो लेखी खुलासा दिला. सरपंच म्हणून माझा त्यात अजिबात काही दोष दिसलेला नाही. जो अहवाल आला, अहवाल जो आला तो मान्य केलाच पाहिजे. अहवाल ते म्हणतील असा येऊ शकत नाही. तज्ज्ञ व्यक्तींनी दप्तराची तपासणी केलेली आहे. जो अहवाल आला तो अहवाल आपण मान्य केला पाहिजे. लोकशाही मार्गाने तुम्ही तुमचा प्रश्न जरूर मांडा, तुम्ही आंदोलन करा, उपोषण करा, पण जे सत्य आहे ते सत्य स्वीकारून तुम्ही गावाचं नाव आपण कसं चांगलं करेल, गावात एखादा कुठला अडचणीचा प्रश्न आहे ह्याच्यासाठी तुम्ही लढा उभारला पाहिजे. लोकांची तुम्ही खरं तर दिशाभूल केली नाही पाहिजे.
ठीक आहे. हे आंदोलन पाठीमागे त्यांनी एक दोन महिने झाले त्यांनी पाण्यात टाकीला उडी मारणार एक आंदोलन त्यांनी केलं. मग त्या टायमाला प्रशासनाने याच्यावर विचार केला का? म्हणजे काय याच्यात निष्पक्ष काय झालं?
टाकीवरनं उडी मारणे किंवा अन्य कुठली आंदोलन करणे हे खरं तर प्रसिद्धीच्या झोतात येण्यासाठी किंवा एखादा पब्लिसिटी स्टंट म्हणून मला कुणीतरी विचारावं हा करायचा प्रकार असतो.
हं. हं.
टाकीवरनं उडी मारायच्या आदल्या दिवशी माझ्या जवळचे सहकाऱ्यांच्या सोबत मी तिथे जाऊन त्यांच्यापाशी बसलो होतो. त्यांची समजूत सुद्धा काढली होती आणि मला ते म्हटले होते की बाबा मी विचार करतो, आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी तो स्टंट केला. असा स्टंट केला म्हणून एखादा बाबून प्रामाणिक काम करणारा सरपंच, उपसरपंच असेल, ग्रामपंचायत सदस्य असतील किंवा एखादा अधिकारी असेल, असा स्टंट केला म्हणून तो निर्दोष असताना त्याच्यावर कारवाई होत नसते.
नाही, मग प्रशासनाने याच्यावर काय निर्णय काय घेतला याच्यावर?
प्रशासनानं लेखी अहवाल दिलेला आहे. लेखी अहवाल हा तज्ज्ञ व्यक्तींनी आणि त्या त्या विभागाच्या अधिकाऱ्यांनी तयार केलेला असतो आणि ह्याच्यासाठी संपूर्ण ग्रामपंचायतीची दोन ते तीन वेळा तपासणी झालेली आहे. सगळ्या कागदपत्रांची व्यवस्थित तपासणी झालेली आहे. पण जर अहवालच त्यांना मान्य नसेल तर ह्याच्यावर मी काय उत्तर देऊ शकत नाही तुम्हाला.
मग तुम्हाला मला सांगायचं आहे, तुम्ही एकाच वॉर्डात होता दोघं बी आणि एकाच पक्षानं तुम्ही निवडून आला. तुम्ही निवडासाठी तुम्ही दोघांनी निवडून यासाठी दोघांनी भरपूर प्रयत्न केला.
बरोबर.
मग आज तुमच्यात असं म्हणजे अं, एवढा दुरावा का?
सतीश पाटील माझे चांगले सहकारी आहेत. माझ्या अडचणीच्या काळात त्यांनी मला चांगली मदत केलेली आहे. ज्यावेळेस मी सरपंच म्हणून निवडून आलो, ज्या पॅनेलमधून निवडून आलो त्या पॅनेलचं नाव आहे संजय दादा पुरस्कृत पॅनेल. संजय दादांच्या मुळे आणि असे बरेच आमच्या वार्डातले किंवा गावातले चांगले लोक आहेत ज्यांनी मला आजपर्यंत सांगितले की बाबा तुम्ही माझं कधी नाव घेऊ नका, का तर ते देव माणसं आहेत, माझा घर खर्च सुद्धा तेच चालवतात, अशी लोक आहेत. ज्या लोकांच्या मुळे मी निवडून आलो ह्यांचं असं म्हणणं आलं की मी त्या लोकांची साथ सोडली पाहिजे, ते सांगतील त्या पक्षात मी प्रवेश केला पाहिजे. मग इथं मला ते जमलं नाही, का तर आपण ज्याच्याबरोबर निवडून आलोय कुकू एकाचाच लावला पाहिजे आपण. जर आपण पाच वर्षे एका नेत्याबरोबर प्रामाणिक राहू शकत नसलो तर आपण राजकारणात आपण काय नैतिकता जपणार मग?
ते मला सांगा, आता आज आता किती वर्षापासून संग्रामाचा आहे मला काही माहित नाही, पण आज काय तर कुठल्या सरपंचाला एवढा टार्गेट केला, मग तुम्हालाच का टार्गेट केला?
माझं तुम्ही काम बघताय, माझं काम एकदम प्रामाणिक चालू आहे.
हम्म.
गावानं मला भरभरून दिलेलं आहे.
हम्म.
कदाचित हे सुद्धा कारण असेल की बाबांनो मला टार्गेट विरोधक त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून करत असावेत.
आता कसं आहे, तुम्हाला तुम्हाला टार्गेट का करते? तुम्ही आता ह्याच्यात आहे म्हणून, अल्पसंख्याक आहे म्हणून तुम्हाला टार्गेट करतात का? असं तुम्ही का- का- काम चांगले करताय, तुम्हाला भ्रष्टाचार आहे असं वाटतंय तुम्हाला, होऊ नये असं वाटतंय?
नाही, अल्पसंख्याक किंवा हा प्रश्न नाहीच. आमच्या गावात बहुसंख्येनं सत्तर ते पंच्याहत्तर टक्के धनगर समाज आहे. पण आतापर्यंतच्या सरपंच किंवा अन्य पदाधिकाऱ्यांना माझ्या एवढं प्रेम कोणीच दिलं नाही. घर म्हणा किंवा अंगावरचे कपडे म्हणा, मोबाईल, गाडी, हे सगळं मला गावाने दिलेलं आहे. आता माझ्या घराचं काम चालू आहे, हे सगळं मला गावाने दिलेलं आहे. आमच्या गावात सर्व जाती धर्माची लोक एकोप्याने राहतात, सगळ्यांच्यात एकोपा आहे. आमच्या गावची स्मशानभूमी सुद्धा एक आहे. त्या बाबतीत आमचं गाव एकदम चांगलं आहे. गावाच्या बाबतीत जर कोण अपशब्द घेत असेल तर ह्या गावचा सरपंच म्हणून किंवा ह्या गावचा नागरिक म्हणून, प्रथम नागरिक म्हणा किंवा या गावचा नागरिक म्हणून मी अजिबात सहन करणार नाही. आमचं गाव एकदम चांगलं आहे.
ठीक आहे. मग आता तुम्ही पुढे काय निर्णय, आता जे आंदोलन चाललंय त्या आंदोलनाचा शेवट कसा होईल, काय तुम्ही काय कसे निर्णय घेतला आता?
माझी त्यांना विनंती राहील की गावाचं नाव कमवायला प्रचंड वेळ घालवायला लागतो, प्रचंड काम करायला लागतं. ज्या दिवशी मी ह्या गावचा सरपंच झालो त्या दिवशीपासून मी प्रण केला की आपण गावासाठी काहीतरी चांगलं करायचं. आम्ही असे ठराव घेतले की त्याची दखल दूरदर्शन वाहिनीने घेतली, झी चोवीस तासने घेतली, चांगल्या मोठ्या चॅनेलने घेतली त्याची दखल. गावाचं नाव कमवण्यासाठी आपल्याला प्रचंड त्रास घ्यावा लागतो, पण गावाचं नाव खराब करण्यासाठी तुम्हाला पाच मिनिटं पुरेशी असतात.
त्यामुळे माझी त्यांना विनंती राहील की जे आहे, जो अहवाल आलेला आहे, तुम्ही लोकशाही मानताय, तुम्ही संविधान मानताय, तर त्या संविधानाच्या माध्यमातून तुम्ही जो आलेला अहवाल मान्य करावा आणि आपलं हे आंदोलन स्थगित करावं, एवढीच माझी त्यांना विनंती राहील.
H M Ghatmatha news.